नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. गुरुमाऊली यांच्या मते जाणून घ्या महादेवाच्या पिंडीचे रहस्य. घरात देवघरात महादेवांची पिंड ठेवावी, मूर्ती अथवा फोटो नाही. घरात देवघरातील पिंडीवर नाग नसावा तथा नंदीही नसावा. पिंड साधी दगडी असली तरी चालते, मात्र शक्यतो पितळेची असावी. देवघरातील पिंड 3 इंचापेक्षा मोठी असू नये, ती 3 इंचपेक्षा छोटी असावी. भगवान mahadev हे देवाधिदेव असून हे न्यायप्रिय दैवत आहेत आणि यांचे सर्व प्रकारचे भक्त आहेत आणि जसे देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच आणि इतरही अनेक योनी जीव महादेवास भजतात. आणि जिथे महादेवांची मूर्ती किंवा फोटो असतो तिथे त्यांचे सर्व भक्त उपस्थित होतात. ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी तथा महादेवांच्या पिंडीला संपूर्ण गोल प्रदक्षिणा करीत नाही, तर अर्धी प्रदक्षिणा करून नमस्कार करतात, कारण उत्तर दिशेला वरील सर्व भक्तांचा अदृश्य रूपाने उपस्थित असतात. तथा उत्तर दिशेने महादेवांच्या पिंडीवर जलाभिषेक घातलेले पाणी तीर्थ रूपाने वाहत असते, ते ओलांडून गेल्याचे पातक लागते. महादेवांचा फोटो अथवा मूर्ती फक्त स्मशानात असते, देवघरात महादेवांचा फोटो अथवा मूर्ती नसावी. मानवाला पिंड पूजन सांगितले आहे, म्हणूनच संपूर्ण भारतात महादेवांचे मुख्य शक्तिपीठांवर महादेवांची पिंड लिंग रूपाने स्थापन केलेले समजते. 12 ज्योतिर्लिंग ही लिंग म्हणजेच पिंड रूपाने आहे, यातून संपूर्ण विश्वाला वैश्विक ऊर्जा मिळते. महादेवांना नित्य शुद्ध पाण्यासह रुद्रसूक्त पठण करीत जलाभिषेक करावा. महादेवांना जल अतिप्रिय आहे. एखाद्याने महादेवांस जल अर्पण केल्यास ते त्यावर खूप प्रसन्न होतात. महादेवांना मनापासून मोठ्या संख्येने एकत्र येऊन सामुदायिक जलरुद्राभिषेक केल्यास विपुल पर्जन्यमान राहते. गुरुचरित्रात असे म्हटले आहे की नित्यच्या रुद्राभिषेकाने दीर्घायुष्य, आरोग्य मिळते आणि अकाली मृत्यू टळतो. श्रीमद्भागवतात म्हटले आहे की महादेवांची नित्य नियमित रुद्राभिषेकाने सेवा केल्यास घरी अखंड लक्ष्मी वास करते आणि त्या भक्तांच्या घरी अखंड श्रिया राहते आणि सर्व सुख समृद्धी वाढून सर्वत्र कीर्ती पसरते. हर हर mahadev, श्री स्वामी समर्थ. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.